श्री संत सद्गुरु बाळूमामा प्रसन्न नमस्कार श्रोते हो आज आपण श्रवण करत आहात श्री बाळूमामांचा संदेश हा संदेश पाहून दुर्लक्ष करू नका हा संदेश उघडला असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आवडणारी नाती सांभाळून ठेवा हरवली की गुल गुगल सुद्धा ते शोधू शकणार नाही खूप गरजेचं असतं कधी कधी का होईना स्वतःच मत मांडणं ना नाही तर आपलीच माणसं आपल्याला हिशोबातून वजा करायला लागतात एकमेकांना धीर देणं सुद्धा अत्यावश्यक सेवेत मोडत भीतीपेक्षा मोठा कोणताही व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी कोणतीच लस नाही आपण जन्माला आलोय ते गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेल्या दिवसांचा आनंद उपभोग घेण्यासाठी याच स्मरण ठेवूया आपण किती आनंदात आहोत यापेक्षा आपल्यामुळे किती जण आनंदात आहेत याला खूप महत्व आहे एक हृदय घेऊन आलोय जाताना लाखो हृदयात जागा करून जाता आलो पाहिजे असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा चॅनल नवीन असाल तर चॅनलला ला, ला करून शेजारील बेल ऐकून नक्की प्रेस करा जेणेकरून येणारे असेच बाळूमामांचे संदेश आपल्याला सर्वात अगोदर भेटतील आणि आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर बाळूमामांची अखंड कृपादृष्टी राहणार आहे तुमची सर्व अडलेली काम तुमची दुःख यातना सर्व वाऱ्यासारख्या दूर होऊन तुमच्या जीवनामध्ये एक लख सूर्यप्रकाशाचं किरण होऊन मामा तुम्हाला आशीर्वाद देणार आहे कमेंट मध्ये बाळू मामा प्रसन्न लिहायला विसरू नका आपण जन्माला आलो ते गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेल्या दिवसाचा आनंद घ्या आयुष्यात आपण जसं कोणाच्या तरी पुढे असतो तसंच कोणाचे तरी मागं सुद्धा असतो म्हणून दुसऱ्याची ईर्ष्या किंवा तुलना करण्यात आपला आप किमती वेळ वाया घालवू नका ज्याला आपला वर्तमान काळ चांगला वापरता येतो तो भविष्यातील भविष्य बघत नाही जीवनामध्ये कर्म करत असताना बुद्धीला सुविचारांच्या अंकुश असते तर देहाकडून करणारी कर्म उत्तमच ही उत्तमच असतात अडचणी कितीही येऊ द्या प्रारब्धाच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही वादळात दिवा लावायचं स्वप्न बाळगा नियती मदत केल्याशिवाय राहणार नाही सुखी समाधानी आनंदी जीवन कसे जगावे आपल्या जीवनामध्ये सामंजस्य व सहकार्याची भावना हे माणुसकीचे एक रूप आहे शिवाय माणुसकी जपणूक केल्यामुळेच आपण इतर प्राण्यांपेक्षा वेगळे ठरतो पण आपण कधीकधी पुढे जाण्याच्या स्पर्धेचा धोका कपट देखाव्याचा आसरा घेतो खर तर हे सर्व काही आपण आपल्या आनंदासाठी करत असतो पण इतकं करून ही शेवटी आपल्याला पदरात दुःखच कारण तो रस्ता चुकीचा असतो म्हणून चुकी जीवनासाठी काही टिप्स तुम्ही फॉलो केले पाहिजे आवडतं काम करा काही लोक आपलं दैनंदिन काम आपण सामाजिक कार्यात सक्रिय राहतात काही लोक धार्मिक कार्यात सहभागी होतात तर कुणी आपल्या आवडत्या कामात चित्रकला किंवा गायनाच्या क्षेत्रात आपलं कौशल्य दाखवतात तज्ज्ञांच्या मते असे करणाऱ्या लोकांना मानसिक शांती आणि समाधान मिळते आवडत्या व्यक्तीसोबत वेळ घालवा आनंदी राहायचा असेल तर आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत वेळ घालवा की व्यक्ती कोणीही असू शकते आपण ज्याच्यावर प्रेम करतो आणि जे आपल्यावर अथंग प्रेम करतात तेही माणसं हा भावनेचा भुकेला असतो मनुष्य आणि रोबोट मध्ये फरक फक्त भावनेच आहे जे लोक आपली काळजी घेतात त्यांना आपल्या प्रत्येक गोष्टीची चिंता असते अशाच लोकांना वेळ आणि प्रेम दिलं पाहिजे सरळ जीवन जगा आपली आर्थिक आणि सामाजिक स्थिती पाहूनच जीवन जगलं पाहिजे दुसऱ्यावर आपला चांगला प्रभाव पडावा म्हणून विनाकारण पैसे उडवण्याच्या वाचलेल्या पैशांची बचत करा शिकलं पाहिजे वस्तुस्थिती पाहूनच खर्च करायला हवा नेहमी आपल्यापेक्षा कमी दर्जाच्या लोकांना डोळ्यासमोर ठेवून चालल्याने मनातील द्वेष कमी होतो प्रामाणिकपणे वागा मनुष्याच्या अंगी प्रामाणिकपणा असणं खरंच खूप गरजेचं असतं यामुळे माणसाला मानसिक शांतता मिळते मनात कपट असणाऱ्या व्यक्ती नेहमी काळजीतच असतात कारण त्यांना कोणतीही गोष्ट करण्यासाठी खोट्याचा आसरा घ्यावा लागतो त्यातूनच त्यांना आपलं भिंग फुटता की नाही याची भीती वाटत शेवटी तुम्ही वचन पाळलं पाहिजे अनेक लोक विचार न करता दुसऱ्यांना वचनं देतात पण ती पूर्ण करता येत नाहीत अशा प्रवृत्ती आपल्याला सामाजिक प्रतिमेवर वाईट प्रभाव पाडते या उलट वचन पाळणाऱ्या लोकांना सगळ्यांचं प्रेम आणि विश्वास मिळतो आणि त्यांच्यावरही लोकांचा विश्वास असतो जीवनात तेच आनंदी राहू शकतात जे ही जगण्याची कला शिकतात तोच माणूस जीवनातील प्रत्येक क्षणांचा आनंद घेऊ शकतो कारण त्याला माहित असत की जगात कोणतीही गोष्ट परिपूर्ण नाही प्रत्येक माणसामध्ये प्रत्येक गोष्टीत काहीतरी कमतरता असते जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर जगातील कोणतंही दुःख तुम्हाला जास्त काळ दुःखी ठेवू शकत नाही जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला आनंदी होण्यापासून रोखू शकत नाही तुम्हाला खरंच आनंदी व्हायचं असेल तर आयुष्यात नेहमी तुमचं मन सांगेल ते करा सर्वांचा ऐका पण तुमच्या ऐका आनंद तुम्हाला जीवन जगण्याची प्रेरणा असेच बाळूमामांचा संदेश तुम्ही शेवटपर्यंत बघा तुमची सर्व वाढलेली कामं हे नक्कीच पूर्ण होतील आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची कृपादृष्टी अखंड राहील म्हणतात नक्की जीवनामध्ये आनंदी राहण्याचे सोपे मार्ग आहेत सुंदर क्षण लक्षात ठेवा आयुष्यात जेव्हा कधी तुमचं मन असेल तेव्हा तुमच्या सुंदर क्षणांची आठवण करा उदाहरणार्थ लहानपणीची खोड मित्रांसोबतची मजा एखाद्यासोबत घालवलेले सुंदर क्षण किंवा चित्रपटातील मनोरंजक दृश्य लक्षात ठेवा तुमच्या उदास चेहऱ्यावर आपोआप हसू येईल कोणाकडून ही अपेक्षा ठेवू नका आयुष्यात नेहमी आनंदी राहायचा असेल तर इतरांकडून अपेक्षा करणं सोडून द्या कारण प्रत्येक वेळी प्रत्येक जण तुमच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही आणि जेव्हा अपेक्षा तुटतात तेव्हा राग द्वेष मत्सर दुःख आणि अविश्वासाचे वातावरण निर्माण होतं जे तुमच्या आयुष्यात दुःख आणि निराशा भरतं त्यामुळं लोकांकडून अपेक्षा करणं थांबवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा स्वतःच्या कुटुंबाकडं कर दुर्लक्ष करू नका आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीकडे लक्ष द्या जीवन खरंच खूप सुंदर आहे ते सुंदरपणानं जगलं पाहिजे आयुष्यात येऊन आपण प्रत्येक गोष्ट अनुभवली पाहिजे प्रत्येक गोष्टीत आपल्याला यश मिळलच असं नाही काही गोष्टी तुम्हाला यश मिळेल पण काही गोष्टी तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकवून जाते कोणतीही गोष्ट चुकीची झाली किंवा बरोबर झाले म्हणजे ती गोष्ट चुकीची नसते कारण ती गोष्ट तुम्हाला पायावर उभा करण्यासाठी सिद्ध करते जीवनात जगत असताना तुम्ही प्रत्येक गोष्टीकड बारकाईन लक्ष ठेवलं पाहिजे हे जग खूप सुंदर आहे प्रत्येकाला स्वार्थ असतो तुम्ही कधीतरी स्वार्थी बनलं पाहिजे जीवन तरच तुमचं उजाळा देईल तुमचे मित्र खूप महत्वाचे आहेत हे मान्य आहे पण तुम्ही त्यांना ज्या ठिकाणी भेटायला जाल ते घर आहे म्हणूनच तुम्ही तुमच्या पूर्ण वेळ म्हणून आपण मोठे झाल्यावर कामात आणि मित्रांमध्ये इतके व्यस्त होतो की आपण रात्रीचं जेवण करून घरी तुमच्या मनातील प्रत्येक गोष्ट तुमच्या कुटुंबासोबत शेअर करा कदाचित तुमची आईसोबत किंवा वडिलांसोबत किंवा भाऊ किंवा बहिणीसोबत अधिक सोयीस्कर असा ज्याच्याशी तुम्हाला तुमची गुपित शेअर करा असं केल्यानं जेव्हा जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा कुटुंबातील एक अधिक विश्वासशाही व्यक्ती तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढू शकते तुमच्या काही त्रुटी आहेत हे मान्य करा प्रत्येक व्यक्तीची ताकद आणि कमकुवतपणा वेगवेगळा असतो आपण आपल्या कमकुवतपणामुळे ओळखून त्या स्वीकारल्या पाहिजेत होय या जगात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपण करू शकत नाही जगात असे काही लोक आहेत जे आपल्यापेक्षा चांगले आणि चांगले काम करू शकतात हे आपल्या स्वीकारा लागेलच मी असं म्हणत नाही की तुम्ही फक्त तुमच्या चुका स्वीकारा तुम्ही तुमच्या उन्हे ओळखा आणि त्या सुधारण्याचा प्रयत्न करा प्रत्येक व्यक्तीमध्ये दोष असतातच पण जो त्या वेळेस सुधारून स्वतःला सांभाळतो तो पुढे जातो नेहमी सकारात्मक विचार करा आनंदी राहण्यासाठी आपण नेहमी सकारात्मक विचार केला पाहिजे नकारात्मकतेचा मनावर आणि शरीरावर विपरीत परिणाम होतो असं झालं तर काय होईल तसं झालं तर काय होईल सर्व प्रकारच्या नकारात्मक विचारांना फटकारणं इत्यादी यातून तणावाशिवाय काहीही आनंदी वाटून घ्या शेअर केल्याने आनंद वाढतो हेही तुम्हाला ऐकलं असेलच त्यामुळे तुम्हालाही आनंदी राहायचं असेल तर आजपासूनच आनंद वाटायला सुरुवात करा लोकांना त्यांचं जीवन आनंदाच्या रंगाने भरण्यास मदत करा त्यामुळे तुम्हाला आतून आनंद मिळेल त्यासोबतच तुम्हाला लोकांचा आशीर्वाद आणि देवाचा आशीर्वाद मिळेल लक्षात ठेवा तुम्ही जगाला जे काही देता त्याच्या दुप्पट परतावा मिळेल जीवन आनंदी होण्यासाठी आवश्यक असलेले अनेक गोष्टी मी त्यापैकी काही कृती शारीरिक पातळीवर आहेत तर काही मानसिक पातळीवर असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल ऐकवा नक्की प्रेस करा जेणेकरून येणारे असेच बाळूमाचे संदेश आपल्यापर्यंत लवकर आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची कृपा दृष्टी राही म्हणतात शारीरिक पातळीवर कृतींपैकी सर्वात महत्वाची कृती म्हणजे स्वतःच्या शरीराची काळजी घेणे स्वतःच्या शरीराची काळजी घेण्यासाठी प्रथम स्वतःच्या शरीरावर मनापासून प्रेम केलं पाहिजे स्वतःचे शरीर नेटनेटक देखणं राखायचं इतकं की कोणालाही भेटल्यावर ती व्यक्ती प्रसन्न झाली पाहिजे शरीर फक्त बाह्य समजून ते देखणं होणार नाही ते सतेज सदृढ निरोगी राखलं पाहिजे त्या दृष्टीनं मी किंवा तुम्ही योगासन किंवा व्यायाम सुरू करायला पाहिजे नियमित व जीवन संयुक्त आहाराचा अवलंब व्यसनापासून चार हात दूरच राहा शरीराबरोबरच मनाचं वादन नर्तन साहित्य चित्रपट एक तरी कलेचा जाणतेपणा आस्वाद घ्यायला शिका शक्यतो एखादी कला आत्मसात करा माझी स्वतःची बौद्धिक शारीरिक मानसिक क्षमता लक्षात घेऊन माझ्या यशाचं लक्ष निश्चित करा आणि त्याचा पाठपुरावा करा अर्थात तुम्हाला हेही ठाऊक आहे केवळ उच्च पातळीवरचे मानसिक समाधान मिळू शकत नाही साफल्याचा पूर्वशाने मिळत नाही म्हणून कला क्रीडा ज्ञान क्षेत्रात उच्च प्रतीचे कौशल्य मिळवायचा प्रयत्न करा नोकरी व्यवसायाच्या बाबतीत आवडीचे क्षेत्र मिळेल असे सांगता येत नाही तुम्ही तुमच्या आवडीचे शिक्षण घ्या आवडीच्या क्षेत्रात उपजीविकेचे साधन मिळवण्याचा प्रयत्न करा तसं नाही मिळालं तर मिळालेल्या कामात अत्यंत आवडीने करा घेतलेल्या शिक्षणात मिळालेल्या ज्ञान माझ्या तुमच्या नोकरीच्यासाठी नक्की व्यवसायासाठी वापरा खात्री आहे की नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे तुमचं आयुष्य सुख समाधानी होणार आहे म्हणून जीवन जगत असताना काही गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत तरच तुम्हाला तुमच्या जीवनाचा एक नवीन मार्ग मिळणार आहे बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं झाडे लावा झाडे जगवा माती वाचवा पाणी वाचवा सेव कर आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा